नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्यक्ष पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक या ठिकाणी अवकालेली चार हजार तीनशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर बाराशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जास्तीत दर सोळाशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर तेराशे सोळा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सिन्नर या ठिकाणी जास्तीत दर अकराशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कळवण कांदा मार्केट या ठिकाणी जास्तीत दर सोळाशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा.